खेड तालुक्यातील प्रतिष्ठित समजली जाणारी खरेदी विक्री संघाची निवडणूक जाहीर झाली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेली खांदेपालटीनंतर आणि तालुक्यातील बाजार समितीत झालेल्या सत्ता बदलानंतर तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाची समजली जाणारी खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. याबाबत सहाय्यक निबंधक कार्यालयाचे अधिकारी मिलिंद राऊत यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सविस्तर निवडणूक कार्यक्रमाची माहिती दिली. या निवडणुकीत पुन्हा एकदा माजी आमदार दिलीप मोहिते गट विरुद्ध शरद पवार गट, शिवसेना उबाठा तसेच विद्यमान आमदार बाबाजी काळे यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. Pune breaking news, Rajgurunagar.
खेड तालुका खरेदी विक्री संघ मर्यादित राजगुरुनगर या संस्थेच्या नामनिर्देशनासाठी उद्या दिनांक 5 ते दिनांक 11/2/2025पर्यंत मुदत आहे. खरेदी विक्री संघाच्या एकूण 18 जागेंसाठी ही निवडणूक होणार आहे. त्यात संस्थागट 8, व्यक्ती सभासदांनी निवडलेले प्रतिनिधी 3, महिला प्रतिनिधी 2, अनुसूचित जाती जमाती राखीव 1, इतर मागासवर्ग प्रतिनिधी राखीव 1, भटक्या विमुक्त जाती व विशेष मागास प्रवर्ग 1, बिगरशेती सोसायटी प्रतिनिधी 1 आणि प्रोसेसिंग व कंझ्युमर संस्थांनी निवडलेले प्रतिनिधी 1 अशा एकूण 18 जागेंसाठी ही पंचवार्षिक निवडणूक होणार आहे. नामनिर्देशनाचा कालावधी दिनांक 5/2/2025 ते 11/2/2025पर्यंत राहणार आहे. तसेच दिनांक 12/2/2025ला सकाळी 11 वाजता आलेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननी होईल आणि उमेदवारांना निशाणी वाटण्याचा व अंतिम विधिग्राह्य नामनिर्देशन यादी प्रसिद्ध दिनांक 28/2/2025ला आणि आवश्यक असेल तर दिनांक 9/3/2025 म्हणजे 9 मार्च 2025ला मतदान घेण्यात येईल. सूचकाचा.